गेल्या अठरा वर्षांपासून महानगरपालिका सभागृहात सत्ता गाजविताना आम्ही ठरवू तोच महापौर आणि पदाधिकारी होतील अशा रुबाबात वावरलेल्या काँग्रेस नेते आमदार satej patil यांच्यासमोर मागील काही निवडणुकीतील पराभूत मानसिकतेतून बाहेर पडण्याचे आव्हान आहे. शारंगधर देशमुख यांच्यासारख्या खंद्या समर्थकाने त्यांची साथ सोडल्यामुळे निवडणुकीच्या मैदानापर्यंत कार्यकर्ते, माजी नगरसेवकांना सांभाळण्यासह सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी नगरसेवक निवडून आणण्याचे कडवे आव्हान असेल. आणखी एक गोष्ट अधिक महत्त्वाची अशी की यापूर्वी आमदार satej patil आणि मंत्री hasan mushrif यांनी महापालिकेच्या राजकारणात मिलीभगात करून सत्तेची पदे वाटून घेतली होती. एवढेच नाही तर नगरसेवक निवडणूक आणण्याच्या बाबतीत विशिष्ट नीती अवलंबिली. त्यामुळे मोठे आव्हान असतानाही दोघांनी मिळून चव्वेचाळीस नगरसेवक निवडून आणले होते, परंतु आता मुश्रीफ यांच्यावरच महायुतीचा प्रचंड दबाव आहे. जे करायचे असेल ते महायुती म्हणूनच करावे लागणार आहे. त्यामुळे मुश्रीफ पाटील यांच्यातील मिलीभगत यावेळी तुटणार आहे. लोकसभा आणि पाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीला विशेष करून काँग्रेसला धक्के देऊन जिल्ह्यातून नामशेष करण्याचे आणि त्यातही आमदार satej patil यांच्या राजकारणाला ब्रेक देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. लोकसभेला पन्नास टक्के गणित जमले, विधानसभेवेळी काँग्रेसला भुईसपाट करण्यात त्यांना यश मिळाले. आता हीच रणनीती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच गोकुळच्या निवडणुकीत खेळली जाणार आहे. satej patil हेच प्रमुख टार्गेट समोर ठेवून महायुती चाली खेळत आहे. काँग्रेसचे माजी नगरसेवक फोडण्याचे शिंदे सेनेने जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. शारंगधर देशमुख सारख्या विश्वासू सहकार्याला फोडून आमदार पाटील यांना पहिला धक्का दिला. आता अन्य काही माजी नगरसेवक तसेच काँग्रेसकडून तिकिटासाठी इच्छुक असणाऱ्या ताकदवान उमेदवारांना आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्नही शिंदे सेनेने सुरू केले आहेत. महिन्याभरात सगळे चित्र समोर येईल. आमदार पाटील यांना आगामी महापालिका, जिल्हा परिषद निवडणूक सोपी राहिलेली नाही. निधी देणार कोठून? काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना त्यांच्या भागातील विकास कामे करण्यास निधी द्यावा लागणार आहे. खासदार शाहू छत्रपती, आमदार satej patil यांना असा निधी देण्यात प्रचंड अडचणी आहेत. याउलट भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडे सत्तेत असल्यामुळे निधीला कमतरता नाही. त्यामुळे निवडणूक लढविणाऱ्यांचा ओढा हा स्वाभाविकच महायुतीकडे राहील.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.